मी प्रतापनगर केंद्र से स्वामी समर्थ सेवा केंद्र प्रतापनगर इथला अध्यक्ष आहे विश्वस्त आमच्यामध्ये दोन दो, लोक आहेत मी आणि रमेश भाऊ परदेशी हे अध्यक्ष आहे आणि ते उपाध्यक्ष आहे इथं नऊ लोक जे होते त्यापैकी सात लोक एक्सपायर झालेलं आहे तर मयेचं जे सर्टिफिकेट आहे ते देखील धर्माव त्याकडे आम्ही सादर केलेलं आहे एकेचाळीस एक प्रमाणे विरोधी पाहतो एकेचाळीस एक प्रमाणे विरुद्ध पक्षाने या ठिकाणी धर्मदायुक्ताकडे जो अर्ज केला त्या अर्जाचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे आणि त्या निकाल लागल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता न्यासाच्या या याच्या रेकॉर्डमध्ये जे ट्रस्ट आहेत ते मेंबर आहेत त्यांनी इलेक्शन घ्यावं आणि त्यांनी इलेक्शन घेऊन त्यांचा फेरवाल झालेला जो निवडणूक झालेले जे लोक असतील त्यांचा या ठिकाणी आमच्याकडे अहवाल तो पाठवावा त्याप्रमाणे तो अहवाल आम्ही तिकडे पाठवलेला आहे धर्मयुद्धाकडे आम्ही कायदेशीर निवडणूक निवडणूक घेतली आणि आम्ही निवडणूक अधिकारी नेमल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्याने त्यांनी निवड केलेली आहे त्याप्रमाणे सदेश आम्ही घेतलेला आहे आपण म्हणता की त्या दिंडुळी प्रणित नाही आमच्या बोर्डावरसुद्धा गो आम्ही नाव दिंडुळीपणे लिहिलेलं आहे त्याप्रमाणे दिंडुवीप्रणित ते आहे त्यानंतर आपलं म्हणतात की ते आपण असलेल्या गुरुपीठाशी संजग कारण गुरुपीठातच आमचं ता प्रमुख आहे आणि त्यांच्या आम्ही शाखा आहोत आणि त्या शाखा असल्यामुळे साथी आम्ही त्यांच्याशी संलग्न आहेत स्वतंत्र आमच्याकडे असलेलं त्यांचं सर्टिफिकेटसुद्धा आमच्याकडे आहे की आपण गुरुपीठाचे मेंबर आहात त्याप्रमाणे सर्टिफिकेट आमच्याकडे आहे त्याप्रमाणे त्या तुमच्यावरती दानपेटीतील पैशांचा आणि भ्रष्टाचाराचा त्यांनी आरोप केलेला आहे आणि या दानपेटीतील पैसा हा इथल्या स्थानिक केंद्रासाठी न वापरता गुरुपीठकडे पाठवला जातो आणि मात्र इथं सुविधांचा अभाव खूप मोठ्या प्रमाणात आहे काय म्हणणार तुम्ही येथे सर्व आपण पाहतात सर्व काम इथे आम्ही व्यवस्थितरित्या केलेलं आहे स्वतः आम्ही राबून येथे काम केलेलं आहे आम्ही खोदकाम आम्ही केलं आहे होतकाम स्वतः मी मेहनत करून आम्ही केलेलं आहे तरी ते असलेलं मंडप उभं राहिले सर्व काही तयार आहे खाली फरशी बसवलं आहे इतर जी कामं आहेत ती कामे आम्ही करत असतो त्याला लागणारा पैसा आमच्याकडे उपलब्ध होतो तो असलेलं दानपेटतून काही पैसे आम्हाला मिळतात आणि उरलेला असलेला पैसा त्या सगळ्या आमचा मुख्य जे केंद्र आहे त्याच्याकडे आम्ही पाठवत असतो त्यांच्या कामासाठी त्यांच्याकडे हॉस्पिटल ते उघडणार त्या हॉस्पिटलसाठी आम्ही पैसे देतो असतो महाराष्ट्रातील सर्व जे डिलिवरी प्रणित केंद्र आहे याचा सगळा दान पैसा आपण वरती पाठवतात सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील दानपेटीतले पैसे तिथे जातात ते पहिले बँकेत भरतात बँकेतून तिकीट वॉर्ग होतात दानपेटीतल्या येणाऱ्या पैशाचा हिशोब कसा ठेवला तो दान तो ते दान पेटीत असं म्हणजे आम्ही इथे पाठव आम्ही किती पैसा पाठवून त्यांच्याकडे पाठवतो त्यांचा तो हिशोब ते ठेवतात हो मग किती पाठवला नाही हा तो आहे ना दरवर्षी दर महिन्याला इतक्याच पाठवतो असं नाही कमी जास्त होत असं दानचा इथे असेल तर खर्चाचा पैसे काल जातो इथे असायला कर्मचारी आहे इथे लागणारे हात फूल आहेत इथे आव्हानासाठी लागणारं स्तूप आहे त्यानंतर लाईट बिल आहे या प्रकार आणि जे पूजेसाठी लागणारे जे काही साहित्य आहे त्या साहित्य यासाठी लागणारा खर्च आहे तो आम्हाला जवळजवळ तीस हजारपर्यंत येतो त्यांनी हाही आरोप केलेला आहे तुमच्यावरती की जे लागणारा पूजेचं साहित्य आहे म्हणजे फुलं असतील तूप असेल याच्यामध्ये खूप कमतरता भासते आणि तूप तूप जे इथं जमा होतं ते वरती पाठवलं जातात मात्र इथं तेलाचे दिवे लावले जातात हो समईला तेल वापरतो आमनासाठी आरतीच्या वेळेला जे असतं त्या आरतीसाठी तूप आम्ही देत असतो हां आणि होम आमण्यासाठी जर एका वेळेला जास्त तूप आमच्याकडे उपलब्ध झालं सेविकारी आणून देतात जास्तही उपलब्ध दाल जाते कोणी आमुशात देतं कोणी प्रदर्शन देतं आणि ते जर जास्त झालं आम्हाला लागण्यापेक्षा ला ला जास्त झालं ते आम्ही पाठवतो हेच आम्ही मान्य करतो साधारणतः महिन्याला आपण किती तिकडे पैसे पाठवतो एक अंदाजे जे असेल आम्ही पंचवीस तीस हजार पाठवतो दर महिन्याला दर महिन्याला